Audio Jungle. Audio Jungle.
माजी खासदार संजय काका पाटील यांच्या वतीने बुधवार दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता जनाई मंगल कार्यालय, विटा रोड, तासगाव येथे कार्यकर्ता संवाद बैठक आयोजित केली आहे. या अगोदर सदरची कार्यकर्ता संवाद बैठक 27 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आली होती, परंतु ती बैठक अतिवृष्टीमुळे रद्द करण्यात आली होती. तरी सदरच्या कार्यकर्ता संवाद बैठकीसाठी कार्यकर्त्यांनी वेळेत उपस्थित राहावे, असे आवाहन माजी खासदार संजय काका पाटील यांच्या संपर्क कार्यालयाकडून करण्यात आले आहे. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.
सांगावालाया, सांगावालाया, सांगावालाया अंबे, सांगावालाया, सांगावालाया, सांगावालाया अंबे, सांगावालाया, सांगावालाया, सांगावालाया अंबे, सांगावालाया, सांगावालाया, सांगावालाया अंबे.